नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये निकालाआधीच भाजपनं शतक ठोकलेलं आहे. राज्यभरात भाजपचे शंभरहून अधिक नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र विरोधकांकडून यावर टीका केली जाते. निकालाआधीच भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध होत असतील तर हा लोकशाहीसाठी मोठा धोका आहे. विरोधकांवर दबाव टाकून त्यांचे अर्ज बाद केल्याचा गंभीर आरोप सुजात आंबेडकरांनी केला आहे.
भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध जिंकून आले. आपण सर्वांनी ती बातमी वाचली असेल. आता मला सांगा की निवडणूक आहे दोन तारखेला, निकाल येणार आहे तीन तारखेला, तर मग बावीस तारखेलाच निकाल कसा लागला? बिनविरोध शंभर लोक ही निवडून आली. बाकीच्यांच्या त्यांचे जे विरोधी होते त्यांना दबाव टाकून त्यांचा फॉर्म मागे घेतला गेला. काही लोकांचा स्क्रुटिनीमध्ये फॉर्म बाद झाला, काही कडा लोकांकडे कागदपत्र नव्हती, डॉक्युमेंटेशन नव्हते, म्हणून त्यांचा फॉर्म बाद करण्यात आला. निवडणुकीच्या आणि निकालाच्या एक आठवड्या आधीच जर शंभर लोक नगरसेवक म्हणून घोषित होत असतील तर हा लोकशाहीला धोका आहे, हा लोकशाहीला खतरा आहे.
Zee चोवीस तास.